तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
परवाना असूनही अवैध दारू विक्री सुरू, किसान एकता संघाचा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा गावात परवाना धारक देशी दारू दुकानातून अवैध दारू विक्री व वाहतूक होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. या प्रकरणी किसान एकता संघ दिल्ली च्या वतीने जिल्हाधिकारी बुलढाणा यांना उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्या मार्फत निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात शासनाच्या महसुली नुकसानीसह सामाजिक हानीबाबत गंभीर चिंता व्यक्त करण्यात आली आहे. अवैध दारू विक्रीमुळे ग्रामीण तरुण व्यसनाधीन. किसान एकता संघाच्या निवेदनात म्हटले आहे की पातुर्डा परिसरातील परवाना धारक दारू दुकानातून नियमांचे उल्लंघन करून अवैध दारू विक्री व वाहतूक केली जात आहे. त्यामुळे शासनाचा महसूल बुडत असून ग्रामीण भागातील तरुण वर्ग व्यसनाधीनतेच्या गर्तेत अडकत आहे. अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होत असून समाजात व्यसनवृद्धीमुळे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असल्याचेही नमूद केले आहे. शासन प्रशासनाचे दुर्लक्ष, माफियांचे मनोबल वाढले. या अवैध धंद्याबाबत स्थानिक प्रशासनाला वारंवार माहिती देऊनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याची नाराजी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. शासन प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे दारू माफियांचे मनोबल वाढले असून त्यांनी खुलेआम विक्री आणि वाहतूक सुरू ठेवली आहे. या सर्व व्यवहारामुळे शासनाचा महसूल तोटा सहन करीत आहे. किसान एकता संघाची मागणी, तात्काळ कारवाई आवश्यक. निवेदनाद्वारे संघाने शासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की दारू विक्रीवर तात्काळ प्रतिबंध घालण्यात यावा, तसेच संबंधित दुकानाचे परवाने रद्द करून तपास सुरू करण्यात यावा. या मागणीसाठी निवेदनावर जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम गायकी, महिला जिल्हाध्यक्षा सौ मीना पाटील तसेच किसान एकता संघाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
मी किसान एकता संघ जिल्हा अध्यक्ष मीना पाटील. माझे एवढेच म्हणणे आहे की आता दिवाळी सणासुदीचे दिवस सुरू आहेत, तरी दारू ह्या व्यसन आहे, त्याच्यामुळे घर घरामध्ये किती वातावरण खराब होते हे सर्व लेडीजना माहिती आहे आणि त्याचा त्रास फक्त मुलं आणि लेडीजच सहन करत आहे. दारू पिणाऱ्याला त्याचा काही पश्चाताप होत नाही. तरी पण माझी सरकारला विनंती आहे की याच्यावर प्रतिबंध आणावे.
तसेच या निवेदनाची प्रत जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा, राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक बुलढाणा, तहसीलदार संग्रामपूर आणि पोलीस निरीक्षक तामगाव पोलीस ठाणे यांना सुद्धा देण्यात आली आहे, जेणेकरून लवकरात लवकर ठोस कारवाई होईल. शासनाने तातडीने पावले उचलावी.
तुमचाच.
यांचा परिचय आहे.
किसान एकता संघ भारत, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम गायकी आणि संग्रामपूर संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा गावामध्ये तर देशीचे दुकान आहे, परंतु त्या ठिकाणावरून चिल्लरच्या ऐवजी पेटेच्या पेट्या ठोक.
लिवा काय दोन लाईन बहुत लिहून मागा दोन लाईन ते आपल्याला बॅनर आहे ना.
किसान एकता संघाची भूमिका. संघाच्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितले की शासनाने जर या विषयावर गांभीर्याने लक्ष दिले नाही तर आंदोलनात्मक भूमिका घेण्यात येईल. गावातील युवकांच्या भविष्याशी खेळ करणाऱ्या या बेकायदेशीर विक्रेत्यांवर कारवाई करणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले.
Jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.